घरामध्ये असे बरेचसे वस्तू असतात जे आपल्या जुन्या झालेल्या असतात, त्या खराब होतात आणि लगेच आपण ते चेंज करण्याचा विचार करतो आणि चेंज करायला गेलं तर भरपूर पैसे आपल्याला खर्च होतात. माझी देखील बेसिंग खराब झालेली, तर मीही चेंज करायचा विचार केला. जेव्हा मी शॉपमध्ये गेली, जेव्हा मी बेसिंग बघायला गेली तर त्याची किंमत हायफाय होती. तर मी त्या माणसाला विचारलं की याच्या क्लिनिंगसाठी काही आपण वापरू शकतो का, तर त्यांनी मला हे पावडर दिले. हे पावडर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे पितांबरीसारखं दिसतं पण ही पितांबरी नाही. तुम्हाला हे पावडर घ्यायचं असेल तर तुम्ही हे पावडर त्या बेसिंग जिथे मिळतात त्या दुकानात जाऊन त्या शॉपवाल्याला विचारून तिथं घेऊ शकता. या पावडरने सगळे नळ मी क्लीन केले आणि बेसिंगसुद्धा क्लीन केली. नकळत आपल्या हातून एखादं प्रोडक्ट बेसिंगसाठी यूज होतं आणि त्यामुळे डाग तयार होतात आणि असं चिकटपणा येतो. कितीही साबणाने घासलं तरी ते पूर्ण क्लीन होत नाही. तर हे पावडर लावल्यानंतर अगदी नव्यासारखी बेसिंग झाली. मला नवीन बेसिंग घेण्याची गरज देखील पडली नाही. तर हे पावडरपासून आपण कोणकोणत्या वस्तू क्लीन करू शकतो ते पुढे बघूयात. काही लोक हार्पिक हे स्टीलसाठी वापरून घेतात, बेसिंग वॉश करण्यासाठी वापरतात, तर तेव्हा असे डाग तयार होतात. बऱ्याच जणांच्या घरामध्ये मी बेसिंग अशी बघितलेली आहे. जेव्हा मी हे पावडर आणलं तेव्हा हे अगदी व्यवस्थित क्लीन झालं. त्याला फक्त थोडं प्रेस करण्याची गरज होती आणि थोडंसं पाणी आपल्याला लावायचं आहे, जास्त पाणी देखील आपल्याला लावायचं नाही आहे. किचनमध्ये जर आपले पूर्ण बेसिंग क्लीन असेल तर आपल्याला किचन स्वच्छ झालेलं वाटते. तुमच्यासोबत असेच बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहे क्लिनिंगचे, तुम्ही ते माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता आणि तुम्ही लाईक शेअर देखील केलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला तुमच्यासोबत हा नवीन व्हिडिओ शेअर करत आहे. जर तुम्हाला माझे टिप्स आणि ट्रिक्समध्ये इंटरेस्ट असेल, माझ्या ब्लॉगमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्यामुळे तो व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होतो. तर मी इथं घासणी वगैरे काही यूज करत नाही आहे. काही घासणी यूज करायची, हात हातानेच मी पूर्ण क्लीन करून घेणार आहे, कारण त्याच्यानेच पूर्ण क्लीन होतं. आपण रोज तर काही ना वॉश करतच असतो, आपल्या घरातल्याच वस्तू असतात, त्याला आपण आपल्या हाताने देखील क्लीन करू शकतो. तुम्हाला हाताने क्लीन करायचं नसेल, तुम्ही एखाद्या पॉलिथिनने क्लीन करू शकता किंवा एखाद्या घासणीने देखील क्लीन करू शकता. हे पावडर टाकल्यानंतर थोडंसं प्रेस करून आपल्याला बेसिंगला वॉश करायचं आहे, हलक्या हाताने करायचं नाही आहे, कारण छोटे छोटे जे काळपट डाग असतात ते देखील निघून जातात. तर याच्याने तुम्ही जे आपले नळ असतात ते नळ देखील थोडेसे खराब पाण्याने खराब झालेले असतात, बोरिंग पाण्याचे खराब झालेले असतात, तर त्याच्याने देखील तुम्ही या पावडरचा वापर करू शकता. या पावडरचं नाव मला माहीत नाही, पण ते शॉपवाल्याकडे जाऊन तुम्हाला देखील मिळेल. ते फक्त शंभर रुपयाला आहे. ते भरपूर मिळतं, तुम्ही भरपूर वेळेस यूज करू शकता.
सगळं घासल्यानंतर मी त्याला मी बेसिंगला थोडंसं साबणाने वॉश करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तर पूर्ण बेसिंग अशी क्लीन झालेली आहे. ही बेसिंग पंधरा वर्ष जुनी बेसिंग आहे, पण आता देखील चांगली दिसते. जेव्हा मी घर घेतलं तेव्हा ती बेसिंग खूप खराब झालेली, तर मी त्याला पूर्ण क्लीन करून घेतली. मी असे क्लिनिंगचे बरेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.